आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शेवगाव तालुक्यातील पिंगेवाडी येथील शेतात काम करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याच्या घराचे कुलूप तोडून दागिने चोरणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. आरोपींकडून दोन लाखांचे दागिने जप्त करण्यात आले. लखन विजय काळे वयवर्ष बावीस राहणार शेवगाव, गोरख हैनाथ भोसले वयवर्ष चोवीस राहणार घोसपुरी तालुका जिल्हा अहमदनगर, सोनाजी एकनाथ गर्जे वयवर्ष बावन्न राहणार गर्जे वस्ती गेवराई रोडे शेवगाव असं अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. शेवगाव तालुक्यातील पिंगेवाडी येथील शेतकरी महादेव मुरलीधर मुंडे हे गुरुवारी सकाळी त्यांच्या घराचा दरवाजा बंद करून शेतामध्ये शेतकामासाठी गेले होते. आरोपींनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील पत्र्याच्या पेटीमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एक लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हाती घेतला. तांत्रिक विश्लेषणात सदरची चोरी लखन काळे याने त्याच्या साथीदारांसह केल्याचे समोर आले. तो सोमवारी चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी शासकीय दवाखान्याजवळ येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने शेवगाव गेवराई रोडवर सापळा रचला. त्यात तिघे आरोपी सापडले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींनी विरोधात विविध पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपात गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार भाऊसाहेब गोविंद काळे, रवींद्र कर्डिले, संतोष लोंढे, अमोल कोतकर, भाऊसाहेब राजू काळे, बाळासाहेब खेडकर, संतोष खैरे, अमृत आढाव, फुरकान शेख, प्रशांत राठोड, संभाजी कोतकर यांनी पथकाने केली आहे.